नमस्कार, मी प्रियांका नागने. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक गव्हर्नमेंट जॉब ऑपॉर्च्युनिटी, ते पण घरी बसून करता येईल असे, म्हणजेच वर्क फ्रॉम होम ऑपॉर्च्युनिटी. त्याआधी जर तुम्ही लेटेस्ट डेली अपडेट्सला नवीन असाल किंवा तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ मी दररोज घेऊन येणार आहे with new job opportunity. Video पूर्ण बघा आणि काही जरी डाऊट असेल तर नक्की कमेंट करा. तर या जॉब ऑपॉर्च्युनिटीमधून तुम्ही कमवू शकता वीस ते चाळीस हजार. तर चला मग बघूयात job opportunity provided by government. He job opportunity आपल्याला भारत सरकारने प्रोव्हाइड केलेली आहे. About U I D A I. आपण या साईटवरती आधार कार्ड रिलेटेड जर काही इश्यू असेल किंवा प्रिंट करायचं असेल किंवा काही जरी तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर आपण या साईटवर येतो. तर या साईटवरती आपल्याला आता जॉब ऑपॉर्च्युनिटी बघायची आहे. फर्स्ट क्लिक करा अबाउट you I D आयवरती. U I D I म्हणजेच काय, Unique Identification Authority of India. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसतोय work with U I D I. त्याच्यामध्ये स्क्रोल केल्यानंतर लास्ट ऑप्शन आहे internship in U I D I. ही एक पी डी एफ फाईल आहे, याच्यावरती क्लिक करायची. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्लिक here internship policy म्हणजे तिथे एक पी डी एफ भेटून जाईल. हे ओपन करूया आपण पी डी एफ. ही अठरा पानी पी डी एफ आहे, हे तुम्हाला मी पूर्णपणे दोन मिनिटात समजून सांगणार आहे. इंटर्नशिप स्कीम हे दोन हजार बावीसमध्ये ओपन झालेली आहे. याचं पर्पज काय आहे, त्याच्यानंतर कोणासाठी हे जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे, हे आपण पूर्णपणे सविस्तरपणे बघूयात. प्रत्येकासाठी वेगवेगळी जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे. यामध्ये तुम्ही बारावी पास असू द्या किंवा तुम्ही डिग्री घेतलेली असू द्या किंवा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट असू द्या. तर इथे student studying in third and fourth year यांच्यासाठी म्हणजे बी टेकवाल्यांना पण वेगवेगळे ऑपॉर्च्युनिटी आहे. मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स पाहिजे किंवा मग ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्यांच्यासाठी वेगळी ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि हे पूर्ण तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला सिक्स मंथ्स किंवा ट्वेल्व मंथ्स करायचं आहे का सिक्स वीक्स करायचे आहे ही पूर्ण इंटर्नशिप. ते या पी डी एफमध्ये खाली एक फॉर्म दिलेला आहे, हे तुम्हाला फिल करायचं आहे इथे आणि तुम्हाला हे ॲप्लिकेशन अप्लाय करायचं आहे. यामध्ये पूर्णपणे माहिती द्यायची आहे, तुम्ही फिल करू शकता. ओके, then next इथे आपल्याला वरती सॅलरी मॅनेजमेंट पण दिलेली आहे की तुम्हाला सॅलरी किती आहे प्रत्येकासाठी. पी डी एफमध्ये आपण बघूया. The intern shall be paid stipend per month at the rates mention in the table. या टेबलमध्ये पूर्णपणे सॅलरी दिलेली आहे. तुम्हाला जर त्या प्रिमायसेसमध्ये जाऊन काम करायचं आहे तरी ते ऑपॉर्च्युनिटी आहे, रिमोटली वर्क करायचं आहे तरी ते ऑपॉर्च्युनिटी आहे. सो हे ऑपॉर्च्युनिटी मिस करू नका. गव्हर्नमेंट जॉब आहे, इंटर्नशिप आहे, प्रत्येकासाठी वेगवेगळी आहे. यामध्ये या पी डी एफमध्ये पूर्णपणे तुम्हाला फॉर्मसुद्धा दिलेला आहे, तुम्ही ते फिल करू शकता आणि सबमिट करू शकता. काही जरी डाऊट असेल तर please comment, subscribe to the channel. Thank you.